तुम्ही संध्याकाळी जरी आले तरी चालेल.
नाही, विषय सगळा माहिती आहे मला, आलं का लक्षात?
साहेब, पण हे बघा, इथली सगळी कागदपत्र मी पाहिलेली आहेत, त्याच्यात सगळं चुकीच्या पद्धतीने घडलंय. तुम्ही जर समोर आले तर सगळ्याचा खुलासा होईल. तुम्ही आज नाही आले तर उद्या याल का मग?
यायचा विषय नाही हो,
साहेब, आज ठीक आहे ना, मग आज तारख आहे तर उद्या या. काय होतंय, नाही तर उद्या आम्ही तुमच्या दारात येऊन बसलो होतो या लोकांना घेऊन, तर मग कसं होईल? त्याला काय अर्थ नाही राहणार.
नाही, ते बसावं लागणार, बसणारच आहे.
बसणारच उद्या आम्ही.
हो, काय होतंय, हा प्रश्न मार्गी लागला पाहिजे.
उद्याचं आजचं पत्र पोलीस स्टेशनला
ही माझी प्रामाणिक भूमिका आहे.
ते जर येतच नाही ते
तुम्ही आज नसेल तर उद्या या ना.
नाही, ते जर येतच नसतील तर येऊन बसतो ना.
हं?
तारखा झालेली आहे, प्रांत साहेबाकडे एक मीटिंग आहे, मीटिंग झाली की येतो मग.
हो. हा, ठीक आहे. थोडे उशिरा 5च्या पुढे जरी आले तरी काय अडचण नाही.
आणि उद्या फोन करू नका, आपण जाऊ डायरेक्ट बसायला.
हा, या 5च्या पुढे या, मी आहे, या.
का इकडं प्रांत साहेबाकडे येता?
नाही नाही, आता काय होतं, ही लोक इथं बसलेली आहेत, ती नाही इथून
नाही.
नाही नाही, विषय सगळा माहिती आहे हो, दुसरीकडे जाता कामा नये.
उठत.
रेकॉर्ड ऐकून घ्या, ऐकून घ्या.
तुम्ही ऐका ना साहेब, साहेब. हां, बोला.
प्रत्येक ह्याला आपण जातो, यायला मला काही अडचण नाही, आलं आलं का लक्षात?
हं, हं,
आणि आपण आज GLRला बी GLR जे आपले तालुका निरीक्षक भूमी अभिलेख आहेत, आता हे 30-40 वर्षापूर्वीचं प्रकरण आहे.
हं. हो हो
यांचं म्हणणं आहे की आमचं पक्की घरं जातात, हे करतायत, हे ताबा दिला म्हणतायत, ते संत म्हणतात आम्हाला ताबा मिळाला नाही, साहेब केले आम्हाला ताबा आजपर्यंत मिळाला नाही.
हो हो हो. एकच सेकंद साहेब, हे बघा सर्कल, एकच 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 मिनिट.
आता संत साहेब, विभागीय आयुक्त, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांच्याकडे
हां, बोलू दे ना, सरकार बोलायचं.
हं,
ते वारंवार भेटीगाठी घेत आहेत, वरून आमच्यावर प्रेशर आहे, आलं का लक्षात?
हं, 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 हं.
मग आपल्याला
साहेब, एक मिनिट, एकच मिनिट, मी थांबवतोय तुम्हाला. हे बघा, इथली जी कागदपत्र पाहिल्यानंतर याच्यामध्ये खूप मोठं तफावत दिसते आणि त्या कागदपत्राच्या आधारेच आम्ही बोलतोय. आता सर्कल भाऊसाहेब अहवाल तयार करतायत, तो अहवाल चुकीचा ते तो देऊ शकत नाही. तुम्ही तो अहवाल तर तुमच्याकडेच पाठवणार आहे, तुम्ही पहा ना ते, आणि तिची कागदपत्र पण आहेत इथं. मग ते त्याची शहानिशा करणार का नाही का एकतर्फी आपलं कसं आहे, पण त्याला काय अर्थ आहे का?
नाही नाही नाही, एकतर्फी नाही, शहानिशा करूनच होईल.
साहेब, आपण ती कागदपत्र तुम्ही पण पाहून घ्या ना, आपण समोरासमोर बसू.
बोला ना सर.
माझं काय म्हणणं आहे, तुम्ही या संध्याकाळी 5च्या पुढे या, आपण बसून त्याच्यावर मार्ग काढू.
हो हो.
ओके, या या, वाट पाहतोय, चला. ओके. वटसावित्रीची पौर्णिमा, या वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी आमच्या माता भगिनी जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून वडाला त्या ठिकाणी साकडं घालत असतात, वडाची पूजा करत असतात. या पवित्र दिवशी, या पवित्र सणाच्या दिवशी या आमच्या माता माऊल्यांना न्याय मिळवण्यासाठी, हक्क मिळवण्यासाठी आणि आपल्यावर जो अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज या ठिकाणी येऊन बसावं लागतंय. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आणि लांछनास्पद गोष्ट आहे. या प्रकाराचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. ज्या हरामखोरांनी या ठिकाणी लाचारी केली, पैसे खाण्याचा प्रकार केला आणि चुकीच्या पद्धतीनं जो काही कारभार या ठिकाणी केलेला आहे आणि या लोकांना रस्त्यावर आणण्याची वेळ या ठिकाणी लावलेली आहे, यायची वेळ लावलेली आहे, त्या हरामखोरांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. हे जे काही महसूल प्रशासन असेल, भूमी अभिलेख विभाग असेल किंवा पुनर्वसन विभाग असेल, यांच्या नादानपणामुळं आज या मायमावल्यांना या सणाच्या दिवशी या ठिकाणी येऊन बसावं लागतंय. ही खेदाची गोष्ट आहे. जे राज्यकर्ते आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, यांना सुद्धा थोडीशी शरम वाटली पाहिजे की या सणाच्या दिवशी या माय मावल्यांना या ठिकाणी उन्हातानामध्ये या ठिकाणी येऊन बसावं लागतंय. या प्रकाराचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने मी जाहीर निषेध करतो आणि या माय मावल्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना मागं हटणार नाही. वेळ प्रसंगी कायदा हातात घेऊन आंदोलन करायची वेळ आली तरी चालेल, परंतु या माय मावल्यांचा आणि या सगळ्या कुटुंबांना, शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही.